आपण पाहताय भाजपची वागणूक हिडीस आणि किळसवाणी आहे आणि एखाद्या अबलेवर बलात्कार केल्यासारखी असल्याची टीका Shinde सेनेचे माजी आमदार Shahaji Bapu Patil यांनी केली आहे. असंच राजकारण असेल तर महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा उद्ध्वस्त होईल, असंही त्यांनी म्हटलंय.
आज हिडीस, किळसवाणं, दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा, अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हा सर्वांना दिसतील.
तर एक अतिशय महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.